मित्रांनो नमस्कार. एस टी महामंडळात जर आपण conductor म्हणून जॉब करत असाल तर तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे, कारण आपल्या बसमध्ये काही व्यक्ती स्टाफ म्हणून चढतात आणि प्रवास करतात, अशा काही गोष्टी घडत आहेत. आता हे नेमक्या कशामुळे घडायला लागल्या, तर एक Electra नावाची जी कंपनी आलेली आहे, आपली सहकारी कंपनी ज्याला म्हणतो आपण, त्या Electra कंपनीची जी मंडळी आहे ती काय करते, आपल्यासारखा गणवेश परिधान करते, म्हणजे बिलकुल एस टीच्या driver conductor गणवेश आणि बिल्ले पण तसेच असतात राप म, आणि हे बिल्ले घालून ते आपल्या बसमध्ये बसताना स्टॉप सांगण्याचे काही प्रकार उघडकीस आलेले आहेत. असाच एक प्रकार अंमळनेर आगाराचे एक आपले बंधू आहेत मनोज पाटील यांच्या निदर्शनास आला. त्यांनी तो व्हिडिओ देखील व्हायरल केलेला आहे आणि तो व्हिडिओ आपल्याला सर्वांना मिळाला देखील आहे. तर मित्रांनो, नोकरी महत्त्वाची आहे, आपण प्रत्येकाचं ओळखपत्र चेक करणं अत्यंत महत्त्वाचे आहे आणि ओळखपत्रासोबत जर पगार स्लिप जर तुम्ही चेक केली तर फारच उत्तम आहे. आपण आपल्या नोकरीची काळजी घ्या आणि आपली एस टी माय माऊलीची काळजी घ्या. धन्यवाद.